Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. काँग्रेसच्या महिला अध्यक्ष नवी मुंबईच्या पुनम पाटील यांचा वाढदिवस आगरी कोळी महोत्सवामध्ये साजरा करण्यात आला. पुनम पाटील काँग्रेसच्या महिला अध्यक्ष असून तसंच नगरसेवक म्हणून त्यांनी सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आंदोलनामध्ये काँग्रेसच्या आपल्याला नेहमीच दिसून येतात. तसंच राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या त्या कन्या आहेत. आगरी कोळी महोत्सवामध्ये पुनम पाटील यांचा वाढदिवस उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळेला त्यांच्यावर अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केल्याचं दिसून आलं. VikasNama, नवी मुंबई.